गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला आदी जयघोषात व भावपूर्ण वातावरणात कोरेगाव तालुक्यातील साप गावातील सार्वजनिक व शेकडो घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. ग्रामपंचायतीच्या वतीने गणेश मूर्ती विसर्जनासाठी तयार केलेल्या जलकुंडात बहुतांशी ग्रामस्थांनी गणेश मूर्तींचे विसर्जन करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गणेश भक्तांनी ग्रामपंचायतीच्या पर्यावरणपूरक उपक्रमाचे कौतुक केले. आगामी काळातही जलप्रदूषणासह पर्यावरणाच्या रक्षणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
अनंत चतुर्दशी सर्वांना मी अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा देतो. आज ग्रामपंचायतीच्या वतीनं एक कुंड तयार केला आहे आणि त्या कुंडामध्ये गणेश विसर्जन करायचे आहे, कारण साप ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छ व पर्यावरणपूरक गणेशोत्सव या माध्यमातून माझी वसुंधरा अभियान, गणेश मूर्तीचं विसर्जन आणि निर्माल्य संकलन केंद्र या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळं निश्चितपणे पर्यावरणाचं संरक्षण होणार आहे, त्याचबरोबर पाण्याचं प्रदूषण टळणार आहे. या सगळ्या गोष्टी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू आहेत. तर मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण सर्वांनी सुद्धा नि तयार केलेल्या या कुंडामध्ये आपल्या ग गणेश मूर्तीचं विसर्जन करावं आणि पर्यावरण व्यवस्थित आणि माझी वसुंधरा ही चांगली ठेवावी अशी मी आपणास विनंती करतो.
घाण पाण्यात आपण मूर्ती विसर्जन करतो, ती पूर्ण चुकीची पद्धत आहे. ही जी ग्रामपंचायतीनं उपक्रम राबवलेला आहे, तरी ग्रामपंचायतचं सर्व आमच्या गणेश भक्तांतर्फे आणि नागरिक नागरिकांतर्फे अभिनंदन करतो.
आमच्या ऐतिहासिक नगरी सापमध्ये सातारा जिल्हा परिषद सातारा यांच्याकडून परवा पर्यावरण पूरक गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव साजरा करण्यासाठी एक न कृत्रिम कुंड करण्यात आलेला आहे. यामध्ये आम्ही आत्ता गणेश विसर्जन केलं आणि यामुळं पर्यावरण प्रदूषित होण्यापासून वाचणार आहे. तर सर्व ग्रामस्थांना माझी विनंती आहे की सर्वांनी याचा वापर करून आपण इतरस्त गण गणपती न सोडता आपल्या केलेल्या कुंडामध्ये गणपती विसर्जन करावे आणि ग्रामपंचायतीमार्फत केलेल्या या कार्यासाठी सर्वांनी मदत करावी. धन्यवाद.
धन्यवाद.